श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्व मैत्रिणी माझ्या कशा आहात? सर्वांना आजचा दिवस खूप सुखाचा, आनंदाचा जावो आणि प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. मंडळी आणि माझ्या मैत्रिणींना मी एक कळकळीची विनंती करते की आपल्या मुलांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, लग्नामध्ये किंवा त्यांच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये ते काम करत असतील त्या क्षेत्रामध्ये आपल्याला 100% त्यांना यश प्राप्त होण्यासाठी श्रावण महिना एवढा पवित्र मानला जातो. या श्रावण महिन्यामधला प्रत्येक क्षण एवढा महत्त्वाचा आहे आणि एवढा शुभदायी असतो. त्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येक मैत्रिणीनं माझ्या लाभ उठवावा. या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही श्रावण सोमवारी एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन एक मी छोटूसा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर या उपायांनी आपल्याला हजारो फायदे होणार आहेत. तर श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या घराच्या कल्याणासाठी, आपल्या घरामध्ये सुखशांती राहावी यासाठी मी श्रावण सोमवारीचा हा महा उपाय सांगणार आहे. म्हणून हा उपाय कोणता आहे, कसा करावा आणि कोणी करावा, कधी करावा ही माहिती सांगणार आहे. तर श्रावण सोमवारी हा उपाय प्रत्येक महिलांनी करावा ही माझी कळकळीची विनंती आहे. श्रद्धा ठेवून हा उपाय करा. श्रद्धा ठेवून उपाय केल्यानंतर 100% आपल्याला आपल्या कामामध्ये यश प्राप्त होतं. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करायच्या पहिले एक कळकळीची विनंती आहे, तुमची प्रतिक्रिया काहीतरी द्या. माझा व्हिडिओ आवडत असतील तर काहीतरी लिहून पाठवा. दुसरी गोष्ट, ही माहिती आवडत असेल ही व्हिडिओमधली तर शेअर करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया वेळ न वाया घालता. सर्वात महत्त्वाचं, श्रावण सोमवारी जो व्यक्ती एखाद्या तीर्थक्षेत्रावर जातो, शिवपिंडीवर अभिषेक करतो, शिवाला एक बेलाचं पान अर्पण करतो, त्या व्यक्तीच्या जीवनातल्या सर्व कष्टदायी समस्या नष्ट होतात. फक्त श्रद्धा पाहिजेत आणि कुठल्याही भगवंताला काय पाहिजेत ते फक्त आपलं ते भक्तीला भुकेलेले आहेत. कोणत्याही देवाला सोनं नाणं असं कुठलीही गरज नाही. भक्ती, त्यांचं नामस्मरण, जो व्यक्तीच्या मनामध्ये हृदयामध्ये प्रत्येक देव बसलेला आहे त्या व्यक्तीला कुठेही जायची शक्यतो गरज पडत नाही. पण आता कोणत्याही समस्या असतील, कोणतंही संकट दुःख असतील तर त्याच्यावर काय करायचं असतं, उपाय करायचा असतो. उपाय केला का नाही की त्या समस्येमधून आपण बाहेर पडतो. तर श्रावण सोमवारी जर आपल्याला आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला समस्या असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल, नोकरी व्यवहारामध्ये त्याला यश प्राप्त होत नसेल किंवा मग काहीतरी अडचणी येत असतील, एखादी मुलगा आपला परीक्षा देतो, त्या परीक्षेमध्ये त्याला हवे तसे मार्क मिळत नसतील, मेहनत करून काही ना काहीतरी अडचणी येत असतील, तर श्रावण सोमवारी आपल्याला एखाद्या शिवमंदिरामध्ये जायचं. तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठल्याही एका मंदिरामध्ये जायचं. हा उपाय खूप शक्तिशाली आहे. जाताना 11 बेलपानं आपल्याला 11 बेलपात्र घ्यायचे आणि त्याच्यावर चंदनाने आपल्याला ओम लिहायचं. प्रत्येक पानावर चंदनाने ओम लिहायचं. चंदनाने ओम लिहिल्यानंतर आपल्या घरून एक लोटाभर पाणी न्यायचं. त्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला साखर टाकायची. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं हिरवे मुगंसुद्धा पाण्यामध्ये टाकायचे. त्या पाण्यामध्ये केसर टाकायचं, मूग टाकायचे, गंगाजल टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. हवं तर तुम्हाला दूध आणि केसरचा वेगळा तुम्ही अभिषेक करू शकता, पण पाण्यामध्येच तुम्ही हे सगळं मिक्स करून नेलं तरी पण चालेल. हा झाला महाअभिषेक. तर हे अभिषेकासाठी पाणी घेऊन जायचं एका तांब्यामध्ये किंवा बॉटलमध्ये आणि हा अभिषेक करायचा. 11 बेलपात्र न्यायचं आणि एक दीपदान करायचं श्रावण सोमवारी. आणि एक आपल्याकडे आपल्या देवघरामध्ये असा एक धागा असतो, हा कॉटनचा सुती धागा आपल्याला पाहिजेत. असा एक रक्षासूत्र म्हणून धागा घ्यायचा. अशा रक्षासूत्र म्हणल्या घेऊन असा एक धागा घेऊन जायचा. आता हा धागा इतका शक्तिशाली आहे, माझ्या हातामध्ये पण आहे. जेव्हापासून हा धागा बांधलेला आहे तेव्हापासून प्रत्येक कामामध्ये जिथं जाईल तिथं जे न होणारं कामसुद्धा माझं होतं. जिथं जाईल तिथं मला यश प्राप्त होतं, जिथं जाईल तिथं मला प्रसन्नता वाटते. हा धागा बांधला तेव्हापासून जीवनामधल्या बऱ्याच समस्या माझ्या नष्ट झाल्यात. म्हणून हा जो धागा आहे तर आपल्याला हा धागा आपल्या ताटामध्ये घेऊन जायचा, थोडे फुलं घेऊन जायचे आणि महादेवाला जे जे प्रिय वस्तू आहे ते आपल्या मनाप्रमाणे आपल्या याच्याप्रमाणे आपल्याला घेऊन जायच्या. असा एक धागा घ्यायचा आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्या मुलासाठी जर तुम्ही ही पूजा करत असाल, मुलांच्या जीवनामध्ये जे काही अडथळे येत असतील, जर आपला मुलगा आपलं काहीच ऐकत नसेल आणि ते म्हणजे संतान सुख, संतान असूनसुद्धा संतान सुख मिळत नाही, असे हजारो घरं आहेत. खूप असे घरं आहेत की मुलांपासून आपली जी अपेक्षा आहे मुलांकडून ती एवढ्या लहान वयापासूनच आपल्या अपेक्षेच्या खूप पुढे वागतात. अशा आईवडिलांनी काय करायचं, असा धागा घ्यायचा, बेल घ्यायचा, एका पाण्यामध्ये तेवढं टाकायचं किंवा पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल, परत केसर, मूग तुमच्याकडे नसतील समजा हे, तर फक्त स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या नेला तरी पण चालेल. त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करा, नाही केलं तरी चालेल. देव फक्त भुकेला भक्तीचा आहे. तर असं घेऊन जायचं, 11 बेलपात्रावर ओम लिहायचं.
हे आपलं आसन सोबत घेऊन जायचं, आसन टाकायचं, मनापासून शिवावर अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय किंवा नुसता शिव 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 एक माळ आपली घेऊन जायची, एक माळ जप करायचा आहे. एक माळ जप करून झाल्यावर आपली जी पूजा आहे, जे सामान तुम्ही नेलेलं आहे साहित्य पूजेचं, ते सर्व महादेवाला अर्पण करायचं. अभिषेक करून झाल्यानंतर ते अर्पण करून झाल्यानंतर जे बेलपात्र आहे ते बेलपात्रसुद्धा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्यू मोक्षम यमामृतात हे 11 वेळा प्रत्येक बेलपात्र ठेवायचं आणि 11 वेळा हा मंत्र म्हणायचा. आपल्याला मनापासून हा मंत्र म्हणायचा आहे. एक माळ ओम नमः शिवायचा मंत्र म्हणायचा आहे, नाहीतर शिवशिवचा एक माळ मंत्र म्हणायचा आहे. जे सामान नेलेले आहे ते अर्पण करायचं आहे. एक तुपाचं दीपदान करायचं आहे. मातीचा दिवा न्या किंवा कणकेचा एक दिवा न्या किंवा तांदळाचा पिठाचा दिवा न्या. तो दिवा तिथं नेऊन आपल्याला दीपदान एक तो दिवा तिथं महादेवाला अर्पण म्हणजे तो दानच करायचा आहे. आणि जे हे सूत नेलेलं आहे तर हे सूत जे ज्या तीर्थक्षेत्र ठिकाणी मंदिरात गेलात हे धागा असा हातामध्ये घ्यायचा आणि जी जी तुम्ही सेवा केलेली आहे ती सेवा होईपर्यंत जे महादेवाचं जे म्हणजे पिंड आहे, जे लिंग आहे त्या लिंगावर ठेवायचा किंवा महादेवाच्या त्या पिंडीवर. खूप लोकं येतात, खूप शिवभक्त येतात, त्यांना त्यांची पूजा करू द्यायची. हा पिंडीवर तिथं एका साईडला ठेवून द्यायचा. हजारो लोकांची सेवाच असते, हजारो लोकांची भक्ती शक्ती त्याच्यामध्ये श्रद्धा असते. प्रत्येक श्रद्धाळू देवाचं नाव घेतच अभिषेक करत असतो. बराच पावर येतो याच्यामध्ये. आपण जेवढं नामस्मरण करू तेवढं या धाग्यामध्ये येतं. हा पॉवरफुल एक रक्षासूत्र होतं आणि हे जे आहे तर हे प्रत्येक कामामध्ये यश आणणारं आहे, फक्त विश्वास पाहिजेत. तर हा धागा शिवपिंडीवर ठेवायचा. शिवस्तुती किंवा शिवस्तोत्र आपल्याला 3 वेळा मंदिरात एका ठिकाणी बसूनच करायचं आहे. शिवस्तुती बोलायची 5 ते 6 मिनटं लागतात किंवा शिवस्तोत्र 3 वेळा बोलायचं. शिवस्तुती केली तर एकच वेळा करायची किंवा शिवस्तोत्र केलं तर 3 वेळा वाचायचं किंवा शिवलीला मृतमधला फक्त 11वा अध्याय एक वेळाच करायचं, त्याला फक्त तुम्हाला मोजून 15 मिनटं लागतात. या तिन्हीपैकी तुम्हाला जी योग्य आणि सोपी सेवा वाटते ती एक सेवा करायची आहे. आता ही सर्व पूजा करेपर्यंत हा धागा तिथंच ठेवायचा आहे. आणि जो आपण तांब्या नेलेला आहे जो अभिषेक करायला, तर अभिषेक आता जेवढे लोकं करत असतील, अभिषेक करून झाला तरी महादेवाच्या वर अभिषेकाचं भांडं असतं, पाणी पडतं, तिथलं थोडंसं पाणी त्या तांब्यामध्ये खाली जे पाणी पडतं का त्या तांब्यामध्ये पडू द्यायचं. तिथलं ते तीर्थ घरी घेऊन यायचं. जसं ते तीर्थ घेऊन तुम्ही घरी यायला ह्या सेवा अवश्य करायच्या आणि हा धागा घेऊन यायचा. आता हा धागा तुम्ही कशासाठी, तुम्ही ही सेवा हा उपाय कशासाठी करणार ते पहिले महादेवाला प्रार्थना करायची. पूजा झाल्यानंतर क्षमा, काही चुकलं असेल तर क्षमा मागायची आहे. क्षमा मागितल्या क्षमा याचना करायची. या पूजेमध्ये काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करा, ही पूजा स्वीकार करा देवा.
आणि हा जे रक्षास्तोत्र आहे तर तुम्ही प्रत्यक्षात माझ्या मुलाच्या सोबतच राहा. अशा अशा कामामध्ये अडथळा येतो किंवा असा असा माझ्या मुलाला त्रास आहे किंवा मुलापासून मला असा असा त्रास आहे, शिक्षणाच्या बाबतीत, नोकरीच्या बाबतीत, व्यवसाय, उद्योग, ज्या क्षेत्रामध्ये आहेत त्या क्षेत्रामध्ये 100% यश येतं की नाही बघा. हा श्रावण सोमवारी कोणत्याही सोमवारी एका सोमवारी हा एकदा फक्त विलाज करून पहा, हा उपाय करून पहा. मग अशी प्रार्थना करायची, हा धागा आणि ते तीर्थ घेऊन यायचं. जसं तीर्थ घेऊन आलं, तीर्थ घेतलं की मागे आपल्याला परत न बघता सरळ आपल्या घरी यायचं. घरी आलं का नाही की आपल्या मेन दरवाजापाशी उभं राहायचं आणि थोडंसं तीर्थ आपल्या चौकटीवर अशी एक लाईन अशी असं हातावर घ्यायचं आणि एक लाईन चौकटीच्या बाहेर मुख्य दरवाजावर अशी एक लाईन मारायची. आणि ते तीर्थ आपल्या थोडंसं पूर्ण आपले चार कोपरे आहेत घराचे, चारही कोपऱ्यामध्ये थोडं शिंपडायचं. ते तीर्थ आपल्या मुलाला न विसरता ते तीर्थ पहिलं त्याचं लक्ष नसताना त्याच्या 3 वेळा थोडंसं हातावर घेऊन 3दा आपल्या त्याच्या तोंडावर मारायचं. जी झापडी आहे त्याला बसलेली, जे त्याच्यासोबत पूर्ण म्हणजे अपयश त्याच्या मागं जे लागलेलं आहे ते सर्व एका क्षणात निघून जातं. एक दिव्य तेज येणार त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये तो फसलेला आहे, जी भीती बसलेली आहे त्याच्या मनात, जे नकारात्मकता बसलेली आहे, ती तीर्थ जसं तुम्ही त्याच्या तोंडावर माराल ते सगळं नष्ट होऊन जाईल. 3दा मारायचं आणि ते तीर्थ त्याला प्यायला द्यायचं. बाकी सर्वांनी घरातल्यांनी ते तीर्थ प्यायचं, आपण स्वतः पण प्यायचं. ही सोमवारी सेवा करायची आहे. ही सेवा आणि हा उपाय आहे, हा उपाय करून पहा. तुम्हाला ज्या सोमवारी केला त्या सोमवारी संध्याकाळपर्यंत मी चॅलेंज करते तुम्हाला, बघा काय फरक पडतो तो. आता दुसरं महत्त्वाचं, आपल्याला जर आपल्या पतीचं प्रेम भेटत नसेल, घरामध्ये चिडचिड होत असेल, घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये सतत काही ना काहीतरी होत असतील, तर सुख शांती राहण्यासाठी आपल्या घरामध्ये जर कोणाची आपल्या घरावर नजर लागली असेल, पैसा टिकत नसेल आणि कोणी ना कोणीतरी सतत आजारी पडत असेल, सारखा सारखा दवाखाना मागा लागला असेल, तर प्रत्येक सोमवारी मंदिरामध्ये जाऊन अशीच पूजा अर्चा करून महादेवाचं तीर्थ आणून आपल्या घरामध्ये अभिषेक केलेलं महादेवाच्या खालचं तीर्थ आणून पूर्ण घराने शिंपडायचं आणि आपल्या घरातल्यामध्ये सगळ्यांना ते प्यायला द्यायचं. आणि अशा रक्षासूत्र म्हणून असा जो धागा आहे पॉवरफुल, जेवढा तुम्ही मंत्र म्हणाल, जेवढं शिवस्तोत्र, शिवपुराणामधलं किंवा मग शिवलीलामृत किंवा शिवस्तुती किंवा 47 ज्या ओव्या आहेत शिवलीलामृतमधल्या त्या वाचू शकता. म्हणजे जे ज्या तुम्ही सेवा करणार, असा पॉवरफुल रक्षास्तोत्र करून तुम्ही आपल्या पतीच्या कामामध्ये जर यश येत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये गेलात आणि अपयश येत असेल, तर असं रक्षासूत्र त्यांच्यासोबत एक त्यांच्या उजव्या हाताला असा सुवाटांचा म्हणजे रक्षासूत्र म्हणून कोणत्याही श्रावण महिन्यामध्ये एका सोमवारी तुम्ही करून पहा. पती जिथं जाईल तिथं त्यांना भाग्य प्राप्त होईल, त्यांच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. कितीही कठीण काम असू दे, त्यांचं काम झाल्याशिवाय राहत नाही. ही महादेवाची कृपा आहे, महादेवाचा आशीर्वाद आहे. महादेव भोला आहे.
कमी वेळामध्ये प्रसन्न होतो. तो एका बेलाच्या पानाने खुश होतो. तो फक्त भक्तीचा आणि एवढं जेवढं होईल तेवढं फुल न फुलाची पाकळी आपल्याला देवाने एवढं दिलेलं आहे त्याच्याबद्दल एकदा आभार मानायचे आणि आपल्या याच्यातून थोडं का होईना पण थोडं दान करायचं. ज्याला गरज आहे, आपल्याकडे आहे, त्याला थोडं का होईना पण दान करायचं. त्याच्यात सर्वात महत्त्वाची मोठी आणि महादेवाला असलेली प्रिय सेवा म्हणजे दान. दाना जो व्यक्ती महादेवालाची पूजा, अभिषेक, दूध हे सगळं काही नाही केलं तरी चालेल, पण महादेवाचं एकच मत काय आहे, तुम्ही दान करा. एखादा अडचणीमध्ये आहे त्याला मदत करा, ती खरी पूजा आहे. तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर हा उपाय श्रावण सोमवारी प्रत्येक महिलांनी आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा नक्की करून पहा. ही माहिती आवडली असेल तर तुमची प्रतिक्रिया लिहून पाठवा आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.